नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भटकंती तुमच्यासोबत या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला मुंबई ते बनारसचा अठ्ठावीस तासाचा ट्रेन प्रवास दाखवला होता आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सुरू करतोय खरी काशी दर्शनाची सुरुवात. आजचा दिवस दुसरा आणि आम्ही बनारसला पोहोचलोय आणि स्टेशनवरूनही आम्ही ऑटो बुक केली ती दीनदयाळ उपाध्याय स्टेशनपासून ते शिवाला घाटापर्यंत. स्टेशनपासून शिवाला घाटापर्यंत जे डिस्टन्स आहे ते सुमारे अकरा किलोमीटर आहे. ऑटोने आमच्याकडून दोनशे रुपये घेतले आणि सोबत काशीची संपूर्ण माहिती द्यायला सुरुवात केली. तो सांगत होता, काशी बनारस हे एकच आहे. इथल्या अरुंद गल्ल्या ज्यांना बनारसच्या गलिया असे म्हणतात. मित्रांनो, हा जो पूल दिसतोय हा आहे गंगा पूल आणि ह्याच्या खालून गंगा नदी वाहते आणि याच नदीचं पाणी संपूर्ण वाराणसी क्षेत्रात पोहोचतं.
धाज काशीचा श्वास, स्टेशनवर पाऊल टाकत वेगळाच आला खास. ऑटोच्या चाकांसोबत कथा सुरू झाल्या, गल्यांतल्या देवगंधाने मन शांत झालं. ड्रायव्हर सांगतो इतिहास, काशी लंका पूल गंगेवर, प्रत्येक वळणावर इथे आठवणी लिहिल्या मनावर.
मित्रांनो, असं म्हणतात की काशीमधील प्रत्येक रस्ता हा काहीतरी कथा सांगतो. मित्रांनो, आपल्या समोर जो पॉईंट दिसतोय या पॉईंटपासूनच काशी आणि बनारसला सुरुवात होते.
गंगेच्या काठावर आयुष्य सापडलं. प्रवास होता दूरचा पण
जो बनारस की गलियां बोलते हैं वो तो गांव के अंदर रहेगी ना? ये तो पूरा सिटी है.
मेन रोड हो गया ना, उसके बाद गली ही गली है, सब गली है।
हाँ, अच्छा, अंदर जो है वो गलियां है पूरी.
ऐसा ऐसा गली है कि देखने में नहीं लगेगा ऑटो जाएगा, लेकिन जाता है उसी में।
अच्छा, उसमें भी लेकिन आ, लेकिन आगे से अगर अ, दूसरी ऑटो आ गई तो क्या करेंगे?
तो लगा उनके दीवार सब घुस जाता है, दूसरे गली में मोड़ लेगा,
<laughs> अच्छा, लेकिन फंसता नहीं बंदा क्या? गली के अंदर फंसेगा नहीं?
नहीं फंसेगा नहीं कहीं भी।
अच्छा, आगे जाओ पीछे जाओ वो गली आपको लेके ही जाएगी.
एक गली में घुसेंगे बहत्तर गली मिलेगा।
अच्छा, अरे वाह,
जो जानता है निकाल लेगा, जो नहीं जानता उसी में घूमता रहे।
घूमता रहे, सही बात है. काशीपुरा, ओके.
हाँ, इतना भूल भुलैया वो गली भैया कि हम क्या बताएं।
हाँ
आदमी एक बार पैदल उसमें घुस जाए ना, अगर बीच आ, आगे ले जाके आधा किलोमीटर छोड़ दिया जाए उसको, बेचारा दिन भर दिन का दिन मैं बात बता रहा हूँ, अगर किसी से ना पूछे तो उसी में घूमता रह जाएगा।
हाँ हाँ, बाप रे,
तो समझे में नहीं आएगा हम जाए किधर।
नया बंदा है तो वो उसकी वाटी लग जाएगी.
हाँ, जगह का नाम बताएंगे आप कंफ्यूज हो जाएंगे।
हाँ,
इस जगह का नाम वीर लंका है।
वीर लंका.
हाँ, क्यों?
अच्छा, हाँ,
यीशु का नाम सुना है?
किसका?
काशी हिंदू विश्वविद्यालय, बिरला मंदिर उसी के अंदर है, आपको वहीं आना पड़ेगा बिरला मंदिर दर्शन करने के लिए।
हाँ हाँ, ओके, विश्व हिंदू, बराबर. ये क्या है? स्टार स्टारबक्स कॉफी.
हाँ, काफी शॉप है, आगे टाइल्स है।
अच्छा, अरे बहुत एकदम एडवांस हुआ है.
हाँ। काशी
हाँ? काशी मतलब पूरा एडवांस है.
काशी में भैया अगर यार भोलेनाथ यहाँ से चले जाए ना, यहाँ के लोग उसके लंगे मत जाए,
हाँ, सही बात बोला, सही बात बोला.
जान दीजिए।
ये टूरिस्ट प्लेस ही हुआ है पूरा पूरा टूरिस्ट.
भाई एकदम टोटल टूरिस्ट प्लेस है भैया, तो टोटल टूरिस्ट प्लेस है।
हम जैसे ब्लॉगर उसको और बढ़ा देते.
देखिए अगर यहाँ पचास परसेंट आबादी है ना, अगर है ना, नहीं पचास परसेंट नहीं सौ परसेंट बोलिए, अगर सौ परसेंट आबादी है तो उसमें हमको लगता है कि पैंतालीस से पचास परसेंट टूरिस्ट ही है।
हाँ हाँ, सही बात है, सही बात है. वो गेट के ऊपर ही वैसा ही गेट ही बनाया है.
गेट गेट के बाद भी गेट बना है।
हाँ बराबर बराबर, वीडियो देखा मैंने वो, सही है.
चल भाई चल चल।
है ना, चाइना है तो.
देखिए बाबा कीनाराम का मंदिर है, अघोर बाबा कीनाराम,
अच्छा, ये कौन सा है होटल?
ये बहुत महंगा होटल है, फाइव स्टार।
ब्रॉडवे, ब्रॉडवे. हाँ,
सबसे महंगा, दुबई से भी महंगा होटल यहाँ का है five star hotel.
Okay
Dubai में आपको बारह से पंद्रह हजार तक फाइव स्टार होटल में मिल जाएगा रूम।
ओके
यहाँ पे अट्ठाईस से तीस हजार पच्चीस हजार।
ओके.
हम चल रहे थे कि दिखा रहा था,
Hotel Shivalaya, Banarasi Ghaghara.
जो साड़ी साड़ी का दुकान है, उधर से मत लीजिएगा, साड़ी लेना होगा तो चले जाइएगा आप लल्लापुरा।
ओके ओके. कहाँ पे?
लल्लापुरा
लल्लापुरा. वहाँ पे साड़ी अच्छी मिलती है, वहाँ पे बनती है लल्लापुरा.
वहाँ बनती है। हाँ हाँ बनती है ना।
अच्छा,
हाँ गाड़ी में लेके जाएगा ना,
किधर इतना कितना दूर है इधर से?
यहाँ से एक आध किलोमीटर पड़ेगा, एक आध किलोमीटर।
कितना? एक आध किलोमीटर.
हाँ
अच्छा, पास ही है.
हाँ
हाँ, एक्चुअली स्पेशली बनाया है मेरे ख्याल से इधर के गलियों के वजह से.
नहीं उसको ऑटो रिक्शा है,
अच्छा, ये ऑटो रिक्शा है और ये टोटो है क्या?
ये टोटो है, बैटरी वाला।
अच्छा, ओके. <laughs> ये अपनी गली है.
हाँ अपनी गलियाँ
<laughs>
बनारसच्या छोट्या छोट्या गल्ल्या बघून जे मनात प्रश्न येत होते, प्रश्नांचं उत्तम उदाहरण आम्हाला ताबडतोब सापडलं. आमच्या रिक्षा जात असताना समोरून देखील रिक्षा येत होत्या. अगदी दोन दोन तीन तीन एम एमच्या डिस्टन्सवरनं गॅप काढत ह्या रिक्षा एकमेकाला पार करत होत्या. हे अगदीच रोमांचक आणि मजेशीर होतं. मित्रांनो, समोर जो दिसतोय हा आहे केसरी स्वीट. इकडे आम्ही मलाईयो ट्राय केला. बनारसचं घट्ट दूध देखील पिल्लं. मलाईयो काय असतो हे तुम्हाला पुढच्या भागात नक्की दाखवेल. अथक परिश्रम करून आमची रिक्षा पार झाली आणि आम्ही थेट हॉटेलवरती आलो. हॉटेल खूप चांगलं होतं. फोर बेड चं रूम होता, ज्याच्यामध्ये आम्ही सहा जणं व्यवस्थित मावलो आणि दोन हजार रुपयामध्येच आम्हाला चार bed with double toilet, double bathroom असा रूम आम्हाला मिळाला.
रात्रीचे अकरा वाजलेत आणि बनारसच्या गल्ल्यांमधनं आपण निघालेलो आहे. हा? इकडे केसरी स्वीट्स आहे, आपण येणार आहेत नंतर स्वीट्स घ्यायला लस्सीचा. आणि आपण आता चाललोय हॉटेलमध्ये. इथल्या फेमस हॉटेलबद्दल थोडं माहिती कळाली आपल्याला. त्या हॉटेलमध्ये चाललोय आपण, बघूया एक वाजेपर्यंत हॉटेल चालू आहे.
तर मित्रांनो, आता वाजले सव्वा अकरा रात्रीचे आणि आपण चाललो आहेत हॉटेलमध्ये लवकुश. हा हॉटेल रात्री एक वाजेपर्यंत चालू असतो. तीन चार लोकांकडनं चांगले रिव्ह्यूज कळल्यानंतर रेस्टॉरंटमधल्या जेवणाची टेस्ट करण्यासाठी आम्ही सगळे उत्सुक होतो. जेवण आपल्या इथे जसं मिळतं त्याचप्रमाणे नॉर्मल ठीकठाक होतं, पण मुलांना मात्र जेवण खूप आवडलं आणि त्यांनी जेवणावरती चांगलाच ताव मारला.
जेवण करून झाल्यावरती रात्रीची थंडीची मजा घेत आम्ही घरच्या दिशेने निघालो.
फुल थंडी आहे ना भाई, मजा आली का थंडीत? थंडीमध्ये मजा येते का?
फुल थंडी विषय का थंडीचा?
का
थंडीचा विषय नाही करायचा. जानेवारी मध्ये बर्फ पडतो.
बघ कसे थंडाळे, बघ कसे, हे बघ कशा हालत बघ काय बेकार झाले. कुल्फी झाली कुल्फी, सगळ्यांची कुल्फी झालेली कुल्फी, फुल थंड.
लवकुश हॉटेलपासून आपला स्टे जो आहे तो पाचशे मीटर अंतरावरती आहे आणि इथूनच पुढे गेल्यावरती समोरच्या दिशेला काशी विश्वनाथ मंदिर, भैरवनाथ मंदिर, दोनशे मीटरवरती हनुमान घाट आणि पुढे पाचशे आठशे मीटरवरती गंगा घाट, ह्या सगळे घाट इकडे जवळच आहेत. आपला आजचा दिवस आपण इथेच संपवतोय. उद्याच्या दिवसात आपण पाहणार आहोत काशी विश्वनाथ मंदिर, गंगा नदीतून बोटिंग करून चाळीस घाटाचं दर्शन, तसेच संध्याकाळची पवित्र गंगा आरती. मित्रांनो, आजच्या दिवसाचा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन येणार आहे धमाल मस्ती सोबत बनारस काशीमधल्या अशा काही गोष्टी ज्या आत्तापर्यंत आपण बघितल्या नाहीयेत. तर मित्रांनो, सोबत राहा, हसत राहा आणि पाहत राहा आपला मराठमोळा यूट्यूब चॅनल. त्याचं नाव आहे भटकंती तुमच्यासोबत.